अभूतपूर्व ऐतिहासिक संग्राम आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला खरा, पण त्यावेळेस स्वतंत्र झालं नव्हतं ते म्हणजे हैदराबाद संस्थान. त्या ठिकाणी अजूनही निजामांची राजवट होतीच. मग त्यावेळेस स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली सर्व मराठी लोकांनी एकत्रित येऊन एक लढा द्यायचा ठरवला आणि तो झाला मराठवाडा मुक्ती संग्राम. पण का बरं निजामाला निजामाच्या त्या राज्यातून मुक्त व्हायची वेळ का आली? कारण की निजामाचा एक सेनापती, त्याचं नाव होतं काझीम रजवी. त्याने रझाकार नावाची एक सेना तयार केली, स्वयंसेवी सेना बरं का. आणि त्या सेनेने इतका अत्याचार माजवला, इतका अत्याचार माजवला, निर्दोष अशा जनतेला विनाकारण जेलमध्ये डांबणे, त्यांची हत्या करणे, नाही नाही ते अत्याचार त्याने जनतेवर करायला सुरुवात केली. मग आता यातून सुटका होणं कुठेतरी गरजेचंच होतं आणि सरकार म्हणजेच भारत देश नुकताच स्वतंत्र झाल्यामुळं त्या ठिकाणी लक्ष वेधून घेणं यासाठी काहीतरी क्रांतिकारक करणं मात्र आवश्यक होतं. त्यावेळेस स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली सर्व मराठा जनता, अनेक सामान्य जनता यांनी एकत्रित येऊन हा रणसंग्रामाची तयारी केली. त्यावेळेस हा चालू झाला आणि यांना तोंड देण्यासाठी रझाकार सेना तयार होती. खरं तर मराठवाड्याच्या ऐतिहासिक मुक्तीसंग्रामात मराठवाड्याच्या गावागावात हा लढा सुरू झाला होता. यात जीवाची काळजी न करता अनेक स्वातंत्र्यवीर पुढे आले. आदरणीय रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली शंकरसिंह नाईक, दिगंबरराव बिंदू मराठवाड्यात निजामांच्या प्रधानाला थांबवण्यासाठी पूलच उडून देणारे काशीनाथ कुलकर्णी, शस्त्र बनवून देणारे भूमचे गणपतराव, मराठवाड्याची लक्ष्मीबाई ओळखली जाणारी दगडाबाई शेळके, गंगूबाई, लातूरचे हरिश्चंद्र जाधव, निजाम ठाण्यावर हल्ला चढवणारे धोंडीबा शिरसाट. खरं तर एवढ्या सर्वांनी मिळून हा मुक्तीसंग्राम लढवला आणि यशस्वीही झाला. त्यानंतर सरकारने याची दखल घेऊन 11 सप्टेंबर 1948 रोजी सरदार वल्लभभाई पटेल, आपले त्यावेळचे गृहमंत्री, यांनी ऑपरेशन पोलो सुरू केलं आणि त्यावेळेस हैदराबादवर पोलीस कारवाई करून हैदराबाद संस्थान मुक्त करण्यात आलं आणि अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने शरणागती पत्करून मराठवाडा मुक्तीसंग्राम यशस्वी झाला. हा झाला मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामाचा इतिहास. पण या मराठवाड्याच्या जनतेला, या लोकांना, आपल्या बंधू भगिनींना एकत्रित बांधून घेण्यासाठी आजच्या काळात म्हणजे आत्ता 2024मध्येही एक संघटना असणे गरजेचं आहे आणि या संघटनेला आकार दिलाय आपल्या अरुणदादा पवार यांनी. खरं तर यांनी पुढाकार घेऊन मराठ्यांच्या मदतीसाठी मराठवाडा जनविकास संघ हा निर्माण केला.
हा संघ कशासाठी बरं? आता आपले मराठा बांधव पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी गेलो तर आता जवळपास घरकुलमध्ये 2-3 घरं सोडले म्हणजेच नव्हे तर 7 मजल्याची एक बिल्डिंग, प्रत्येक मजल्यावर एक मराठवाड्यातला माणूस सापडतोच. लातूरचा असो, परभणीचा असो, कुठलाही असो, तो आपल्या गावातला निघतोच. आणि मग काय सुरू होतं आपलं, काय करला लाव, जेवलाव का नाही, हे आपली म्हणजे दयनीय भाषा सुरू होते. हे खरं तर म्हणजेच आपली बोली, माय बोली. परंतु या लोकांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या समस्या, त्यांना अडचणी, मराठवाड्यामधल्या लोक, आता समजा आपण या ठिकाणी राहतोय पण आपली पुढची पिढी गावाकडे जाईल का हो राहायला? काय म्हणणं आहे तुमचं? गावाकडे जाऊन शेती करेल का? नाही करणार. त्यांना आपलं स्वतःचं आयुष्य पुण्यासारख्या ठिकाणी व्यतीत करायचंय. मग मराठवाड्यातल्या याच लोकांना ज्या अडचणी येतील, समस्या येतील, त्याच्यावर पर्याय काढण्याचं किंवा त्यांना एक मदतीचा हातभार देण्याचं काम ही आपल्याला ही संघटना करणार आहे, ती म्हणजे मराठवाडा जनविकास संघटना. यामध्ये सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. त्याचबरोबर या संघटनेला माझे मनातून मनातून शुभेच्छा की यांचं कार्य हे अभूतपूर्व कार्य याच पद्धतीने भविष्यामध्ये पुढे चालत राहावं, प्रत्येक व्यक्तीला यातून एक मदतीचा हातभार लागावा. आणि त्यांनी केलेलं खरंच एक अभूतपूर्व कार्य म्हणजे वृक्षारोपणचं. खरं तर हे लक्षणीय म्हणजे लक्ष देण्यासारखं काम आहे, कारण की ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमान वाढ, हा सगळेजण आजकाल ऐकतोय तो हा शब्द. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय? आजकाल वाढतंय ते म्हणजे प्रदूषणाचं प्रचंड प्रमाण, आणि या ठिकाणी पर्यावरणाची जोपासना करणे, काळजी घेणे म्हणजेच वृक्ष लागवड करणे अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. तुम्ही किती जरी म्हणले तरी वृक्ष जी गोष्ट करतो ती दुसरं कोणीच करू शकत नाही. आज जेवढं पर्यावरण प्रदूषण होतंय त्याला पर्याय म्हणजे झाडांची लागवड आहे. आणि उद्या प्रत्येकजण हाच विचार करणार आहे की बाबा कुठेतरी झाड पाहिजेच. घरकुलमध्ये एवढा उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, आपण फिरायला जरी लागलो तर दुपारी 12 वाजता घराच्या बाहेर जावंसं वाटत नाही, एवढं ऊन या ठिकाणी वाढलेलं आहे. मग त्या ठिकाणी जर झाडं असतील, जर हिरवळ असेल तर माणसाचं मन मात्र रमतं. आणि पर्यावरण जपणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे आणि आजच्या काळाची ती गरज. त्यामुळं त्यांनी हे एवढी झाडांची लागवड केली. बरं, अनेक लोक झाडं लावतात खरं, पण त्याची जोपासना मात्र त्यांना करता येत नाही, कारण ते झाड एकदा ते खड्डे खोदले, खड्डे तेच असतात आणि दरवर्षी फोटोसुद्धा तेच असतात. म्हणजे असं काही राजकीय नेत्यांचं असतं. पण या ठिकाणी त्यांनी झाडं लावले पण आणि त्यांची जोपासना किती झाली, म्हणजे हे खरंच महत्त्वाचं कार्य आहे आणि त्यांच्या कार्याचा खरंच उल्लेख आणि कौतुक झालं पाहिजे. त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेले अरुणदादा पवार, त्याचबरोबर आपले सर्वांचे आवडते माजी नगरसेवक एकनाथदादा पवार यांचे मी मनापासून आभार मानते की एक मराठवाड्यातली मुलगी म्हणून मलाही या ठिकाणी त्यांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि असाच आपला एकत्रितपणा अजूनही चालू राहावा आणि एकोप्याने मराठवाड्यांचं एक संघटना होऊन आपण कार्य पुढे चालू राहावं, त्याबद्दल त्यांची मी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा आणि मला बोलण्याची संधी दिलीबद्दल त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करून माझे मी दोन शब्द संपवते. धन्यवाद.